थोडी मराठी ओठात असू दे, थोडी मराठी ओठात असू दे, थोडी मराठी पोटात असू दे, थोडी मराठी पोटात असू दे. असू दे संवादात मराठी, असू दे संवादात मराठी, असू दे वादात मराठी, असू दे वादात मराठी, असू दे उच्चारात मराठी, असू दे विचारात मराठी, असू दे उच्चारात मराठी, असू दे विचारात मराठी, प्रेमाच्या स्पंदनात मराठी, प्रेमाच्या स्पंदनात मराठी, विरहाच्या आक्रंदनात मराठी, विरहाच्या आक्रंदनात मराठी, तुक्याचा अभंग मराठी, तुक्याचा अभंग मराठी, ज्ञानेशाची ओवी मराठी, ज्ञानेशाची ओवी मराठी. घराघरातून चराचरातून, घराघरातून चराचरातून, ऐकू बोलू यावी मराठी, ऐकू बोलू यावी मराठी. शब्द मराठी अर्थ मराठी, शब्द मराठी अर्थ मराठी, भाव मराठी तीर्थ मराठी, भाव मराठी तीर्थ मराठी. कृतज्ञ मी कृतार्थ मी, कृतज्ञ मी कृतार्थ मी, जन्म माझा मी मराठी, जन्म माझा मी मराठी. अभिमान आणि गर्वही, अभिमान आणि गर्वही, आजन्म आहे मी मराठी, आजन्म आहे मी मराठी. धन्यवाद.